मराठा समाजाची मनोज जरांगे पाटील यांनी फसवणूक केली आहे, असा गंभीर आरोप मराठा क्रांती मोर्चानं मनोज जरांगे पाटील यांच्यावर केला आहे. मराठा आरक्षण आणि हैदराबादच्या जीआरबाबत आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आरक्षण गोलमेज परिषद पार पडली. यावेळी परिषदेमध्ये मराठा आरक्षणाचे अभ्यासक, वकील आणि मराठा आंदोलक हे मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. दरम्यान यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि आरक्षणाबाबतचे कायदेशीर बाबी यांवर देखील चर्चा झाली. सरकारनं आणि मनोज जरांगे यांनी मराठा समाजाची फसवणूक केल्याचा थेट आरोप या गोलमेज परिषदेमध्ये सहभागी झालेल्या अभ्यासकांनी केला आहे.
नमस्कार, मी मुहसिन शेख, तुम्ही पाहता NDTV Marathi आणि राज्यस्तरीय मराठा आरक्षण गोलमेज परिषद जी छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पार पडली. आणि हे सगळे जे लोक दिसत आहेत ही साधी सुधी नाही, तर गेल्या अनेक वर्षांपासून मराठा आरक्षणावर कुणी रस्त्यावरची लढाई लढतंय, कुणी न्यायालयीन लढाई लढतंय, कुणी अभ्यासाची लढाई लढतंय आणि आजपर्यंत ही लढाई कायम आहे. मनोज जरांगे यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं, आझाद मैदानावर हे आंदोलन झालं, हैदराबाद गॅजेटची मागणी करण्यात आली, GR देखील निघालं, दिवाळी देखील साजरी झाली, गुलाल देखील उधळलं, मात्र त्यानंतर देखील अशी परिषद का घ्यावा लागते याचं उत्तर आपण शोधणार आहे. माझ्यासोबत लाखे पाटील आहे, त्यांच्यापासून सुरुवात करतो. गुलाल उधळला, दिवाळी साजरी झाली, आंतरवालीत देखील गुलाल उधळला, मग तरीही अशी परिषद का घ्यावं लागते हो?
त्याचं कारण असं आहे की 2 सप्टेंबर 2025 रोजी राज्य सरकारनं जो GR काढलाय हा शासन आदेश हा कार्यपद्धतीचा शासन आदेश आहे. हा कायदा आहे का? हा कायदा नाही. आणि कुठलंही आरक्षण हे कायद्याने मिळतं, कुठल्याही शासन आदेशाप्रमाणे किंवा कार्यपद्धतीच्या शासन आदेशाने मिळत नाही. आणि हे जर याच्यातला शासन आदेश आणि पहिल्या 1 ते 10 याचा जर अभ्यास केला आपण तर ही कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन प्रमाणे अदर बॅकवर्ड क्लास म्हणजे 83 क्रमांकावर असलेली जी जात आहे कुणबी, त्या कुणबी जातीच्या नोंदी शोधणं, त्यासाठी सुसूत्रीकरण करणं आणि त्यांना प्रमाणपत्र देणं यासाठीचा हा शासन आदेश आहे. हा मराठ्यासाठीचा नाही आहे, कारण मराठ्यांना असा कुठलाही क्रमांक मिळालेला नाही आणि मराठा OBC मध्ये गेलेला नाही. पण आमची जी मागणी होती किंवा ज्या गेल्या अनेक वर्षापासून जे आंदोलन चालू आहे ते सकल मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाज आरक्षणामध्ये पात्र झाला पाहिजे. आणि कुणब्याचा हा विषयच नाहीये. 1967 पासून कुणबी बांधवाला प्रमाणपत्र मिळतात. मराठवाड्यातही न्यायमूर्ती शिंदे समितीच्या स्थापनेनंतर मोठ्या प्रमाणावर प्रमाणपत्र मिळाले.
नाही, मग मला प्रश्न ऐका, मला प्रश्न असा विचारायचा आहे, कुणबी प्रमाणपत्र मिळतात, आधीपासूनच मिळतात असं तुमचं जर म्हणणं आहे, तर आता आरक्षण तुम्हाला मराठा म्हणून हवंय की कुणबी म्हणून हवंय, तुमची मागणी काय?
राज्य सरकारनं 2 सप्टेंबर 2025 चा शासन आदेश काढून मराठा समाजाचे आरक्षणाचे सगळे प्रश्न संपलेत असं जे सांगितलं, त्यामध्येच त्यांनी इथून पुढची लढाई ही जर करायची तुम्हाला, एक तर प्रश्न मिटले असं म्हणून घरात बसा किंवा मराठा म्हणून रस्त्यावर उतरा, संविधान मार्गाने उतरा आणि तुमच्या मागण्या नोंदवा. आणि जे काही इथून पुढची लढाई आहे दोन्ही अर्थानं कायदेशीर प्रक्रियेनुसार ही मराठा म्हणूनच करावं लागणार, त्याला सरकारनं आता आम्हाला पर्याय ठेवलेला नाही.
शिवानंद भानुसे यांच्याकडे येतो. तुम्ही आता एक मुद्दा मांडला की आता जे आतापर्यंत जे कुणबी नोंदी सापडल्या त्या जेवढ्या सापडल्या तेवढ्या सापडल्या, आणखी 1000-2000 सापडतील, त्या पुढे सापडणार नाही. मग जरांगे हे जे म्हणतायत की आता सगळा मराठवाडा ओबीसी आरक्षणात जाईल, मग तो कसा जाणार?
मराठवाड्याचा सुरुवातीपासूनचा प्रॉब्लेम हाच होता की मराठवाड्यामध्ये कुणबी नोंदी सापडत नाहीत, अधिकारी शोधत पण नव्हते. परंतु शिंदे समिती नेमल्या गेली आणि शिंदे समितीनं 3 कोटी डॉक्युमेंट हे अपलोड केले आणि त्याच्यानुसार तेव्हा निजामाच्या बाउंड्रीज फिक्स नव्हत्या त्यावेळी, आणि पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, यांच्याशी ते जुळलेले जे लोक होते पहिले, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, त्यांचे भाऊ, चुलत भाऊ, असे दोन्हीकडे तिकडनं त्या नोंदी मिळालेल्या आहेत. आता पीक निघून गेल्यानंतर सर्वा राहतो, म्हणजे 48,000च्या नोंदी आता निघालेल्या आहेत, 8,000 त्यातल्या व्हॅलिड झालेल्या आहेत, 8,000 त्यातल्या व्हॅलिड झालेल्या आहेत. आता फार मराठवाड्यातून कुणबी नोंदी मिळतील अशी शक्यता कमी आहे. हा, थोड्याफार मिळणार आहेत असं नाही, जशी लिंक लागली त्याच्या मिळतील, पण मराठवाड्यात जो समाज आहे
म्हणजे हैदराबाद गॅजेटचा फायदा काय?
अजिबात फायदा नाही. हैदराबाद गॅजेटचा आणि या GRचा कवडीचाही संबंध नाही, ते गॅजेटियर आहे.
मग जरांगेंना फसवलं?
100% फसवलेच गेलेलं आहे, कारण याच्यातून काहीच जर मिळणार नसेल, समाजाची 100% फसवणूक झालेली आहे. जे कुणबी आहेत त्यांच्या नोंदी मिळतील, पण ते किती आहेत? 1%, 1.5% मिळेल.
समाजाची फसवणूक सरकारनं केली की जरांगेंनी केली? कारण जरांगेंनी शब्द दिला म्हणून सगळ्या आंदोलकांनी तिथं होकार दिला, हात केला, सहमती दिली. मग हे म्हणजे मराठा समाजाची फसवणूक सरकारने केली की जरांगेंनी?
महत्वाचा मुद्दा, फसवणूक सरकार करत असतं, पण जरांगेंनी केली असं जर कोणाचं मत असेल असं तर एक त्याच्यात दोन बाजू असू शकतात. पहिली बाजू, आजूबाजूला जे वकील मंडळी, कायदेशीर मंडळी, तज्ज्ञ मंडळी, कारण ते काय म्हटले, हे माझ्या बाजूला हे वकील आहेत, हे तज्ज्ञ आहेत, हे अभ्यासक आहे, हे गॅजेटियर घेऊन आलेले, याचा अभ्यास यांनी केलेला आहे, एवढे सगळे लोक
सेफ साईड ठेवली म्हणजे परत कुणी आरोप केली नाही तर
असे त्यांनी म्हटलेलं आहे त्या दिवशीच मला.
हा, म्हणजे जरांगेंनी हे सेफ साईड ठेवली होती का?
आता तुम्हाला काय समजायचं ते समजू शकता, पण नाही, मुद्दा कसा आहे की आपण कोणावर आरोप करत नाहीये, पण सरकारनं फसवलंय आणि मराठा समाज फसल्या गेलाय हे 100% खरं आहे.
नाही, तुम्ही उघडपणे बोलत नाहीये. जरांगेंनी नाही फसवलं समाजाला, कारण त्यांच्या बोलण्यावर समाजानं तिथे सहमती दिली.
नाही, त्यांच्या बोलण्यावर सहमती दिली असेल, कारण विखे पाटील तिथं बोललेत की याच्यातून सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे, असं विखे पाटलाचं फुटेज आहे, तिथलं स्टेटमेंट आहे.
तुम्ही सगळ्या गोलमेज परिषदेवर विखे पाटलांवरच पावती पाडतात, थेट जरांगेंना बोलत नाही. तुमच्याकडे येतो लक्ष्मण हाकेंचं जे वक्तव्य होतं, तुम्ही रस्त्यावरची लढाई लढताय म्हणून तुम्हाला विचारतो, मुलींच्या लग्नाबाबतचं काय काय हे खूप वादग्रस्त वक्तव्य होतं, कुणालाच पटणारं नव्हतं. तुमची भूमिका?
हे बघा, ह्या लक्ष्मण हाके हा सुपारी घेऊन या ठिकाणी मराठा आणि ओबीसी वाद लावण्यासाठी या ठिकाणी छगन भुजबळ आणि पंकजाताई मुंडेकडून हा सुपारी घेऊन आलेला आहे. कोण हा लक्ष्मण हाके? अरे राज्याचे प्रमुख सांगताय, काय सांगताय राज्याचे प्रमुख? का कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता आम्ही तो GR काढलाय आणि मराठा समाजाला आरक्षण देणार आहे. मग जर राज्याचे प्रमुख जर असं म्हणत असेल बरं का, तर मग नेमकं या ओबीसी समाजाला मराठा समाजाच्या विरोधात मोर्चे काढण्याची वेळ का बरं आली? जाणून बुजून आज हा हाके हा राहायला कुठं? आज एक डुप्लिकेट प्राध्यापक आहे, नंबर 1 हा हाके, याची लायकी पण नाही. हा काय म्हणतोय का आता मराठा समाजाच्या लोकांनी आता आमच्या ओबीसी समाजाच्या मुलांना मुली द्यायला पाहिजे. अरे हाके, तुझ्या ज्या ठिकाणी आम्हाला दिसशील ना, आम्हाला पण मराठा म्हणतात, तुझ्या लायकीप्रमाणे राय. तुला आम्ही प्रत्येक वेळेस सांगत आलेलो आहे, नंतर शेवटचं सांगतोय, ज्या ठिकाणी दिसशील तू तुला त्या ठिकाणी आम्ही काळ पण फासणार आणि तुला ठोकणार पण. आता राहिला दुसरा विषय, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री महोदयाला सांगतोय का तात्काळ या छगन भुजबळची तुम्ही या ठिकाणी हकालपट्टी करणार आहात का नाही करणार आहात? कारण या छगन भुजबळने संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी शपथ घेतली. छगन भुजबळ का फक्त ओबीसीचा मंत्री आहे का? नाही ना. तर मग तात्काळ या छगन भुजबळची तुम्ही हकालपट्टी करा आणि छगन भुजबळने पण बिनधास्त ओबीसी समाजाचं या ठिकाणी नेतृत्व करावं.
तुम्हाला एक प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दोनदा त्यांनी आरक्षण दिलंय, फडणवीसांना प्रचंड विरोध आहे, होर्डिंग लावले त्यांनी, तुम्ही होर्डिंग पण बघितले असेल. मग ह्या सगळ्या म्हणजे जे क्रेडिट ते घेतात, उघडपणे घेतायत आणि भाजपनं जल्लोष पण केलाय, खरंच हे क्रेडिट त्यांना द्यायला पाहिजे?
तुम्ही जल्लोष करू शकता तुमच्याकडे पैसे असतील तर, होर्डिंग तुम्ही लावू शकता तुमच्याकडे पैसे असतील तर. इथे सरकार आणि पैसे एकत्र आहेत, त्यामुळे जे खोटं आहे ते खरं भासवण्यासाठी त्यांना जास्त जल्लोष साजरा करावा लागतो. त्याचं कारण असं आहे की 2018ला जे आरक्षण दिलं होतं SCBCचं, ते आरक्षण नोव्हेंबर 2018ला दिलं होतं. त्यापूर्वीच ऑगस्ट 2018 मध्ये केंद्र सरकारनं घटना दुरुस्ती केली होती आणि राज्याचे 15/4 16/4 प्रमाणे 50%च्या आतमध्ये सुद्धा शिक्षण आणि नोकरीतलं मागासपण निश्चित करण्याचे जे अधिकार होते ते काढून घेतले होते. कुठल्याही राज्याला तो अधिकार नव्हता आणि 50%च्या पुढचं होतं ते पुरात. परत सांगतो मी, ते आरक्षण 50%च्या पुढचं होतं इंदिरा साहनी खटल्याप्रमाणे. आणि आजही देशामध्ये जे कायदे आहेत 50%च्या पुढचं आरक्षण द्यायचा अधिकार त्यावेळेसही नव्हता आणि आजही नव्हता. पण सर्वोच्च न्यायालयानं ते आरक्षण त्या ठिकाणी 50%च्या पुढचं असणं आणि राज्य सरकारला त्या दिवशी अधिकार नसणं यामुळे ते फेटाळून लावलेलं होतं. तरीही ते विजय उत्सव साजरा करतात की आमचं हायकोर्टामध्ये टिकलं होतं. आणि आत्ताही जे आरक्षण त्यांनी दिलं म्हणतात शासन आदेश, यातून मराठ्यांना काहीही दिलेलं नाही. ही शुद्ध फसवणूक आहे. ती फसवणूक होती, ही फसवणूक आहे.
तुम्हालाही तोच प्रश्न, तुम्हाला तेच प्रश्न, फसवणूक सरकारने केली की जरांगेंनी केली? उघडपणे प्रश्न.
आंदोलक म्हणून किंवा आंदोलकाचा नेता म्हणून मनोज जरांगे पाटील जे म्हणले की आमचे सगळे प्रश्न सुटले आणि विखे पाटलाला त्यांनी विचारलं की मराठ्यांचे प्रश्न सुटलेत का, यात मराठा आहे का? विखे पाटलांचे शेवटचं उत्तर दिलेलं आहे, होय मराठ्यांचे प्रश्न सुटलेत. म्हणजे याचा अर्थ त्या जीआरचा अभ्यास करण्यानंतर आमच्या लक्षात आलं यामध्ये तर मराठ्याचा प्रश्न सुटला नाही, पण फसवणूक झाली कुणाची? मराठा समाजाची. फसवणूक जरांगे पाटलाची झाली का? नाही. जरांगे पाटील आणि विखेंनी म्हणून मराठा समाजाची फसवणूक केली का?
आणि माझा प्रश्न असा आहे की जरांगेंनी फसवणूक केली का?
त्याचंच उत्तर देतोय मी, जरांगे आणि विखे पाटील यांनी मिळून फसवणूक केली का? तर निश्चित केली, मराठा समाजाची फसवणूक केली. कारण त्यांच्यातून जो प्रश्न सुटला हा फक्त कुणबी भावंडाचा सुटलाय आणि त्यासाठी जर त्यांचा जल्लोष असेल
तुम्ही पहिल्यांदा NDTV मराठीवर सांगतायत की जरांगेंनी समाजाची फसवणूक केली, मोठं वक्तव्य आहे.
निश्चित केलेली आहे. मी परत सांगतोय की जरांगेंनी आणि विखे पाटलांनी जी फसवणूक केली ही मराठा समाजाची फसवणूक केली आणि त्यांना जर असा अभिप्रेत असेल न सांगता तर त्यांनी तसा खुलासा केला पाहिजे की कुणब्याचे प्रश्न सुटले म्हणून आम्ही जे आनंदोत्सव साजरा करतोय त्यांना पूर्ण अधिकार आहे. पण आणखीन त्यांनी सांगितलं नाही की त्यांनी जो आनंदोत्सव साजरा केलाय त्या कुणब्याचे प्रश्न मिटले म्हणून केलाय का मराठ्याचा म्हणून. म्हणून आपल्या मार्फत माझा प्रश्न आहे की त्यांनी याचा जाहीर खुलासा करावा. होय प्रश्न मिटले, होय आझाद मैदानच्या शासन आदेशाने प्रश्न मिटले, पण मराठ्याचे का कुणब्याचे याचा खुलासा या दोघांनी करणं केला पाहिजे.
म्हणजे प्रश्न इथंच येतोय की कुणबीतून आरक्षण की मराठातून पाहिजे?
विषय होऊच शकत नाही. मराठा समाजाला ओबीसी मध्ये क्रमांक नाही, मराठा समाजाचा समावेश हा मराठा ओबीसी यादीमध्ये नाही आणि मराठा ही स्वतंत्र जात आहे हे सर्वोच्च न्यायालयापासून सगळ्या याच्यामध्ये सिद्ध होतं. या देशामध्ये तुम्ही काही बदलू शकता, जात बदलू शकत नाही. पण जोपर्यंत मराठा ही जात अदर बॅकवर्ड कास्टमध्ये जात नाही आणि तिला एक क्रमांक मिळत नाही तोपर्यंत मराठ्यांचे आरक्षणाचे प्रश्न संपत नाहीत. म्हणून हे जे सांगितलं जातंय की मराठा समाजाला आरक्षण देणं, मी परत सांगतोय की सरकार आणि आंदोलकाचे नेते या दोघांनी मिळून मराठ्याची फसवणूक केलेली आहे, कुणब्याचा विजयोत्सव साजरा केलेला आहे.
जरांगेंनी फसवणूक केली हे यांचं म्हणणं आहे, पण जरांगे यांच्यामुळे फायदा पण झालाय. पहिल्यांदा कुणबी नोंदी भेटू लागल्या, शिंदे समितीने काम केलंय, हे पटतंय?
100%, कारण की मनोज जरांगे यांचं जे आंदोलन उभं राहिलं होतं त्या माध्यमातून शिंदे समितीचा जो उगम झाला आहे त्याच्या अनुषंगाने शिंदे समितीने मागच्या महिन्यातच अहवाल दिला आहे की आतापर्यंत 48,392 नोंदी त्यांनी आतापर्यंत मराठवाड्यामध्ये शोधून काढलेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगाने 2,39,542 प्रमाणपत्र वितरित केलेत आणि त्याच्यापैकी आता लाखे पाटील जसं सांगतात की 8,300 व्हॅलिडिटी झालेत. तो मराठा नेते मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा एक प्रकारे विजयच आहे. परंतु मराठा म्हणून जे लोक आता आहेत, कारण की 2 सप्टेंबरला जो GR आला तो प्रक्रियेचा GR आहे, तो कुठलाही आरक्षणाचा GR नाही. आणि जे आता आपले आंदोलक लोक सांगतायत की हैदराबाद गॅझेट लागू झालेत, गॅझेटर लागू झालेत आणि मीडिया पण सांगते की हैदराबाद गॅझेटर लागू झाले, असं कुठलाही गॅझेटर आतापर्यंत लागू झालं नाही. तो एक प्रक्रियेचा भाग म्हणून त्यांनी शब्द त्याच्यात नोंदवला आहे. आमची मुळात मागणी आहे की जे मराठा म्हणून सध्या आहेत त्यांच्यासाठी तुम्ही नेमकं काय देतायत? मग SCBचं आरक्षण दिलंय ते 50%च्या कॅपच्या वरती आहे, ते टिकणार नाहीत. जोपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत तोपर्यंत ते आरक्षण टिकल आणि मराठ्यांच्या हातात पुन्हा एकदा तूर येतील.
मनोज जरांगे दिल्लीला जायचं सांगतायत. आता आरक्षण तर मिळालंय, विजय झालाय, मग दिल्लीला कशासाठी जायचं?
नाही, प्रश्न तो आम्हालाही पडलाय ना, कारण की दिल्लीची घोषणा सगळ्यात अगोदर आम्हीच केलेली, आमच्याच टीमने केलेली. आम्ही वारंवार म्हणलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य सरकारला काही अधिकार नाही आहेत. कारण की 50% कॅप ओलांडायची जर असेल तर निश्चितच तुम्हाला दिल्लीत जावं लागेल, संसदेकडे जावं लागेल, केंद्रीय मागासवर्गीय आयोगाकडे जावं लागेल आणि केंद्रीय मागासवर्गीय आयोगाने आम्हाला बॅकवर्ड ठरवावं लागेल आणि मग तो विषय संसदेकडे जावं लागेल ना. मग दिल्लीत कशासाठी? तर हे आम्ही गेली 7-8 वर्ष सांगतोय. आम्ही दिल्ली दौरा केला याच्या अगोदर आणि एवढंच नाही तर जाट, गुज्जर, कुर्मी आणि पटेल ह्या सगळ्या जातींचा 2 बैठका तिथं झाल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 17 ते 18 खासदारांच्या भेटी घेतलेल्या आहेत, बैठक घेतलेली आहे दिल्लीमध्ये. सन्माननीय दाते पाटील, लाखे पाटील, केरे पाटील, आम्ही आमच्या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. मला एकच म्हणायचं आहे, आम्ही जेव्हा म्हणतो की दिल्लीला चला तेव्हा तुम्ही सांगता की हे मागणी चुकीची आहे, मूर्खपणा आहे, आम्हाला शिव्या घातल्या जातात आणि स्वतःच्या तोंडाने आता सांगायचं का आता दिल्लीला जावं लागेल.
बरं, तुम्हाला तोच प्रश्न, दिल्ली कशासाठी?
हे बघा, मुंबईत तर अजिबात या ठिकाणी मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे.
मुंबईत काहीच मिळालं नाही का?
काय आम्ही सत्य या समाजासमोर मांडत राहणार. आम्हाला हे बघा, आम्ही समाजासमोर सत्य मांडत राहणार आहे.
ही फसवणूक विखे पाटलांनी पण केली आहे, हे मान्य आहे का?
मुंबईमध्ये फसवणूक झाली, 100% या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. GR कोणता दिलेला आहे? तर ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे, तो GR काढलेला आहे. दुसरा विषय मी तुम्हाला आज या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो आणि आमचे जे ज्येष्ठ अभ्यासक आहेत या सगळ्यांना पण सांगू इच्छितो का आता विखे पाटलांची नियुक्ती होण्या ठिकाणी फक्त 15 दिवस या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलाच्या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी जाहीर झालं. आता विखे पाटलांनी मराठा समाजाची फसवणूक केली का जरांगे पाटलांनी मराठा समाजाची फसवणूक केली, हे आता या चर्चेच्या माध्यमातून आता ज्या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी मांडलेलं आहे. आता मी तुम्हाला या
काय निघाला मग निकष? कोणी केली? विखे पाटलांनी केली की जरांगेंनी केली?
अहो दोघांनी पण केली. आता काय या दोघांनी पण मराठा समाजाची फसवणूक केलेली. काय आम्ही रोखठोक बोलणारे लोक आहोत, या दोघांनी पण या ठिकाणी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतोय, काय माहिती का, येणाऱ्या काळामध्ये हा मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा हा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी उभा करावा लागणार आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, काय माहिती का, 58 मोर्चे काढले, वाशीला गेलो, वापस मुंबईला गेलो. अरे मराठा समाजात पदरात काय पडलंय, काय पडलंय सांगा तुम्ही.
अहो पण देवेंद्र फडणवीस दोन वेळेस हे दिलं ना आरक्षण, तुम्ही बरेच त्यांच्यावर टीका होते ब्राह्मण मुख्यमंत्री, पण मराठा पहिला एवढे मराठा मुख्यमंत्री झाले, आरक्षण तर फडणवीसांनी दिलं ना.
या ठिकाणी रोखठोक आम्ही मानतोय. या राज्याचे 4 वेळेस शरद पवार मुख्यमंत्री होते. किती वेळेस? 4 वेळेस. शरद पवारने या आजपर्यंत मराठा समाजाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. अरे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. आम्ही सांगितलेलं आहे समाजासमोर येऊन का एक ब्राह्मण मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो, पण आमचं म्हणणं काय, ते आता 10% आरक्षण दिलं ते टिकणार आहे का? आज केंद्र सरकार कोणाचं यांचं, राज्य सरकार कोणाचं यांचं. देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि विखे साहेबाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो का मोदी साहेबांची आपण या ठिकाणी भेट घ्यावी. आज तुम्हीच सांगा, 50% या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. जर आरक्षणाची मर्यादा जर वाढवायची असेल तर अधिकार कोणाला? केंद्र सरकारला आहे. आता मागच्याच 15 दिवसा पहिले आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी मिटिंग या ठिकाणी घेतली होती नगर या ठिकाणी, आणि आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलं होतं का चलो दिल्ली, जर मराठा समाजाला जर टिकणारं आरक्षण जर पाहिजे असेल तर ते आम्हाला दिल्लीत मिळणार आहे, या महाराष्ट्र केंद्र सरकारच्या हातात नाही.
बरं, आता मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या या सगळ्या आंदोलनाची भूमिका आहे, त्यात जरांगे दिसत नाही, तर जरांगे वेगळे, तुमचं वेगळं, हे दोन कट समजायचे का?
अजिबात नाही, हे मी कदापि मान्य करणार नाही. तुम्हाला सांगतो, जिथं समाज तिथं आम्ही. जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी नव्हतो का? प्रत्येक आंदोलनाला सुरुवातीचा सगळ्यात महत्वाची गोष्ट, सुरुवातीचं आंदोलन हे आमच्या प्रमुख सगळ्या प्रमुख संघटनांच्या उपस्थितीत सुरू झालं.
पण ते येत नाही ना तुमच्या आंदोलनात.
कुठलं ते म्हणजे साष्ट पिंपळगावचं. अजून काही तुमच्या सगळ्या मीडियावाल्याला माहीत आहे, आम्ही त्यांच्या खांद्याला मग कळीगावडा असेल, बुटचे आंदोलन असतील, प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही साष्ट पिंपळ सगळे सगळे सगळे. आणि ह्या सगळ्या काय आतापर्यंत काय झालंय माहिती आहे का तुम्हाला? प्रत्येक वेळेला आम्ही आमची गरज दाखवली, त्यामुळे आमची फसवणूक झाली, आमच्यासोबत आमची लुबाडणूक झाली, ही सरकारने केली सरळ सरळ. आणि दुसरी गोष्ट, आता गरजवंत म्हणून लढलो ना आम्ही, आम्ही गरज दाखवत गेलो ना. आता गरजवंत नाही, आता जातीवंत म्हणून आम्ही लढणार आहे, कारण की आम्ही मराठी आहोत.
आता जातीवंत म्हणून लढणार आहे, जातीवंत म्हणून आता गरजवंताचा लढा संपलाय का असं म्हणायचं?
नाही, गरजवंतांचा लढा संपला असं नाही म्हणता येणार, कारण की आता मराठवाड्याचा तुम्ही जर विषय जर घेतला, आज मराठवाड्यामध्ये साधारण 70 ते 75 लाख मराठा समाज आहे आणि नोंदी किती सापडल्या? फक्त 48,000. म्हणजे हे प्रमाण हे 1%पेक्षा सुद्धा कमी आहे, बरोबर?
अजिंक्यला विचारा कोल्हापूरला.
1%पेक्षा सुद्धा हे प्रमाण कमी आहे, बरोबर? म्हणजे इथे गरजवंत कोण आहे मग? मराठा गरजवंतच आहे नाही ते. तो अर्धा टक्क्याच्या आतमध्येच नोंदी सापडलेल्या आहे. बघा, इथे तुम्हाला दाखवतो मी, याच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे जे प्रमाणपत्र आहे हे 2009ला काढलेलं आहे, बरोबर? हे 16 वर्षापूर्वी. हे तिथे रमेश आगळे म्हणून एक हे माझे मामाच आहे, बरोबर? त्यांच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे, पण माझ्याकडे नाही, मी मराठवाड्यातला आहे आणि तिथे जवळपास
आता प्रमाणपत्रावर मिळणार ना म्हणे जरांगे पाटील,
त्यांनी सिद्ध करून ते 6 नावामध्ये माझं पण नाव आहे ना, मला द्यावं विखे पाटलांनी, अजिबात नाही, काहीच नाही.
म्हणजे हैदराबाद गॅजेटमुळे काही होणार नाही. मी आता हे सगळं मराठवाड्याचा विषय चालू आहे, पण कोल्हापूरहून पण इथे काही लोक आलेले आहेत. एक कोणतं गॅजेट आहे?
हे कोल्हापूर गॅजेट, करवीर गॅजेट.
बरं, हा, आता जरांगेंनी मराठवाड्याचा प्रश्न सोडवला, त्यांचं म्हणणं यांचं म्हणणं नाही सोडवला, पण पश्चिम महाराष्ट्राचा प्रश्न सुटलाय का?
अहो
सातारा गॅजेटनं सुटणार का?
त्यांची मागणीच होती हैदराबाद गॅजेट, त्यांना हैदराबाद गॅजेट मिळाले. आता हैदराबाद गॅजेट बद्दल बोलणारी ही सगळी लोक, यांचं म्हणणं जर असेल मराठा कुणबी एकत्र, आता ते मान्य करा, कारण यांना पण माहिती आहे मराठा कुणबी एक नाही. कोल्हापूर गॅजेटमध्ये स्पष्टपणे वेगवेगळ्या दोन जाती लिहिलेल्या आहेत, कुणबी वेगळं, मराठा वेगळं. मग कोल्हापूर, सांगली, सातारा आणि कोकण या लोकांनी काय करायला पाहिजे? एक एक तालुके आहेत मराठा डेन्स तालुके आहेत जिथं नुसतं एक आणि दोनच कुणबी दाखले तालुक्यांमध्ये. मग आता यात गावात जाणार कसं, हुडकणार कसं आहे? वंशावळ जुळत नाही, कारण का वेगळी जातच आहे. शाहू महाराजांनी 1902 मध्ये जे आरक्षण दिलेलं त्यात स्पष्टपणे दोन वेगवेगळ्या जात.
म्हणजे संख्या दाखवली, नावं नाही, जसा
हो, तर या गॅजेटियरमध्ये डायरेक्ट स्पष्ट वेगळं कुणबी लिहिलेलं आहे, जात वेगळी म्हणून दाखवलेलं आहे, मराठा वेगळं म्हणून दाखवलेलं आहे. 1902 मध्ये जेव्हा गॅजेट निघाले, हे तर गॅजेटियर आहे, गॅजेट निघालं त्यावेळी शाहू महाराजांनी कुणबी वेगळं मराठा वेगळं हे सांगितलेलं आहे.
बरं, मग माझा तुम्हाला हाच प्रश्न आहे, हैदराबाद गॅजेटवाल्यांची जरांगेंनी किंवा सरकारने फसवणूक केली का? तर त्यांचं म्हणणं आहे जरांगेंनी केली आहे आणि सरकारने केली. तुमचं काय मत आहे? आता त्यांनी
त्यांची मागणीच कुणबी मराठा होत म्हणून होती, मग त्यांची मागणी कुणबी मराठा म्हणून झाली.
पश्चिम महाराष्ट्रवाल्यांची हा.
कारण नुसतं मराठ्यांचं काय, नुसतं मराठ्यांचं काय, ज्यांची जातच मराठा आहे त्यांनी काय करायचं? आता ही सगळी बसले, यांची जात मराठा आहे, यांनी मराठेचे आहेत, मग ह्यांनी काय करायचं?
आम्ही मराठाचे.
मग हैदराबाद मग सगळ्यांनी जात सोडायची काय का कुणबी मराठा? बरं, ह्या गॅजेटमध्ये लिहिले, बर इथला गॅजेट तिकडे अप्लाय होणार आहे काय? अप्लाय एक तर होणार नाही, कारण का रिजनल गॅजेट आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये लई जणांनी म्हणलं की ते रिजन वाईज दिलेलं आहे, खरं हा गॅजेट तिकडे अप्लाय तर होणार नाही. पण तिकडे अप्लाय जरी झाला तर नोंदणी तर मिळायला पाहिजे, नोंदणीच नाही आहेत. कारण का शाहू महाराजांच्या अगोदरपासून आमच्या इथं वेगळ्या या गॅजेटियर, हे गॅजेटियर जेव्हा निघाले ते शाहू महाराज 10 वर्षाचे होते, हे इंग्लिशमध्ये पहिला निघालेलं, ब्रिटिश ऑफिसरनं काढलेलं, त्यात स्पष्ट कुणबी वेगळं मराठा वेगळं लिहिलेलं आहे. नुसतं ह्याचं ट्रान्सलेट करताना मराठी भाषेचा एक गंमत म्हणून ऍग्रिकल्चरला मराठीमध्ये ट्रान्सलेट करताना डायरेक्ट कुणबी म्हणले आणि कुणबी मराठा म्हणून डायरेक्ट चालू केले. त्यावर आणि बाकीचे कुंभार, माळी, तेली वगैरे या जातींच्या उपपोट जाती म्हणून मराठा कुणबी, मराठा कुंभार, मराठा तेली म्हणून जाती आहेत. मग आम्ही त्यांच्या आरक्षणातनं घुसू काय कुंभार आणि यांच्यातनं? असं होत नाही.
आता तुम्ही सगळे अभ्यासक आहात, सगळ्यांचा मोठा अनुभव आहे. मी सगळ्यांना एक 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 दोन प्रश्न आहे, हो किंवा नाही मध्ये सांगायचं. इथून सुरू करतो. मला हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं. हैदराबाद गॅजेटमधून काही मिळालं का? हो किंवा नाही.
मुळात आम्ही
हैदराबाद गॅजेटमधून काही मिळालं का? हो किंवा नाही. ऐका ना, आपल्याकडे वेळ कमी आहे. हो किंवा काही मिळालं?
नाही मिळालं, नाही.
नाही मिळालं. ज्याच्या नोंदी आहेत फक्त त्यांनाच मिळणार आहे, ज्यांच्या नोंदी
फक्त नोंदी असणाऱ्यालाच मिळणार आहे.
मिळालं?
नाही.
मिळालं? हैदराबाद गॅजेटमधून?
नाही, काहीच नाही मिळालं.
हैदराबाद गॅजेटमधून काही मिळालं?
काही फायदा नाही.
आता दुसरा प्रश्न आहे, जरांगेंनी सरकारची तू मराठा समाजाची फसवणूक केली का? हो किंवा नाही?
कोणी?
जरांगेंनी.
नाही.
नाही केली. केली का?
होय.
केली का?
मराठा समाजाची फसवणूक झाली.
जरांगेंनी केली का? हो किंवा नाही?
कोणी केली माहित नाही, सरकारनं केली आणि पर्याय
तुम्ही घाबरता की म्हणजे त्यांच्या पाठिंबा आता समाज उभा आहे म्हणजे काय जरांगेंवर बोलायचं नाही असं रोष वगैरे?
त्यांच्या अजून ते काय त्यांनी मला स्पष्ट केलं होतं, माझं बोलणं झालं होतं, ते स्पष्ट म्हणाले होते की माझ्या आजूबाजूला एवढे वकील आहेत, एवढे कायदेतज्ञ आहेत, हे गॅजेटियरचा अभ्यासक आहेत, संशोधक आहेत, एवढे सगळे मला सांगतात.
मला एकच प्रश्न म्हणजे साधं सोपं आहे की त्यांनी समाजाला सांगितलं आणि समाजाने हो म्हटलं.
तर मनोज जरांगेंनी सरकारची समाजाची फसवणूक केली किंवा नाही?
अजूनही ते जर म्हणत असतील मराठा समाजाला सर्व मिळालं, तर मराठा समाजाची त्यांच्याकडून फसवणूक झाली.
झाली.
मराठा समाजाची नाही, जरांगेंची फसवणूक झाली आहे. मराठा समाज आजही लढायला तयार आहे.
पण मराठा समाजाने हो असा हात वरती जेव्हा केलं तर जरांगेंच्या सांगण्यावरून केलं.
मराठा समाज हा जरांगेंना आज दैवत मानतोय, त्याच्यामुळे मराठा समाजाचं नेतृत्वाने आता अभ्यास करण्याची गरज आहे.
फसवणूक झाली की नाही?
जरांगेंची फसवणूक झाली आहे आणि ते सरकारने फसवले आहेत आणि त्यामुळे मराठा समाजही फसलाय.
जरांगेंनी समाजाची फसवणूक केली का? कारण त्यांच्यावर आरोप होता.
जरांगेची सरकारनं फसवणूक केली आणि त्यामुळे मराठा समाजाची पूर्ण फसवणूक झाली.
तुम्ही आता दुसरं स्टेटमेंट बदललं. आधी तुम्ही म्हणले की जरांगेंनी समाजाची फसवणूक केली.
फसवणूक केली, स्टेटमेंट मी बदलत नाही, स्टेटमेंट मी बदलत नाही.
ही सगळी भूमिका आहे, ही सगळी भूमिका आहे, हे सगळे अभ्यासक आहे. आज सगळी गोलमेज परिषद झाली, त्यातून सगळ्या गोष्टी मांडण्यात आल्या, कायद्याचा अभ्यास झाला, कीस पाडण्यात आला, कागद हैदराबाद गॅजेट होतं, बाकी दुसरे जे कोल्हापूर गॅजेट होते, हे सगळे आणण्यात आले, त्यावर बरीच चर्चा झाली आणि निकष काढण्यात आलेला आहे. पुढची लढाई देखील लढली जाणार आहे. पण ज्या पद्धतीने मराठा समाजाची फसवणूक झाल्याचा आरोप होतोय आणि हा प्रश्न होता की कोणी केली, त्याचं उत्तर या सगळ्यांनी दिलंय. म्हणजे मनोज जरांगे यांनी समाजाची फसवणूक केली हे आम्ही म्हणत नाही, या सगळ्यांच्या अभ्यासातून समोर आलंय. आणि दुसरं, हैदराबाद गॅजेटमधून काहीच हाती आलेलं नाही, त्यामुळे पुढची लढाई पुन्हा लढावी लागणार असल्याचं हे निकष आहे. मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.